गृहिणी आहात? मग तुमच्याकडे यूट्यूबवरून लाखो रुपये कमवण्याची सुवर्ण संधी आहे. आजच्या काळात पैसा कमवण्यासाठी घराबाहेर जाणं, नऊ ते पाचची नोकरी करणं किंवा मोठा बिझनेस सुरू करणं आवश्यक नाही. फक्त तुमच्याकडे असलेली कौशल्य, अनुभव आणि घरगुती ज्ञान हेच तुमचं भांडवल आहे. यूट्यूब ही अशी जागा आहे जिथे तुमच्या साध्या गोष्टी लाखो लोकांसाठी प्रेरणादायी ठरतात. उदाहरणार्थ, स्वयंपाकाच्या रेसिपी, मुलांच्या संगोपनाच्या टिप्स, घर सांभाळण्याचे उपाय, मोटिवेशनल गोष्टी, शिवणकाम, आर्ट अँड क्राफ्ट, बागकाम किंवा तुमच्या आयुष्याचा संघर्षाचा प्रवास. ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही व्हिडिओमध्ये सांगता, लोकांना त्यातून शिकायला मिळतं आणि हळूहळू तुमचे सबस्क्रायबर्स वाढतात. यूट्यूबवर एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार वॉच आवर्स झाल्यानंतर तुम्ही थेट ॲडसेन्सद्वारे पैसे कमवायला सुरुवात करू शकता. फक्त तेच नाही, sponsorships, brand deals, affiliate marketing, online courses अशा अनेक मार्गांनी कमाई लाखोंमध्ये जाऊ शकते. एक गृहिणी म्हणून तुमच्याकडे खूप मोठा सामर्थ्य आहे, कारण तुम्ही रिअल लाईफ एक्सपिरियन्सेस शेअर करता. लोकांना खोटं नको असतं, त्यांना खरं आयुष्य पाहायचं असतं आणि हे खरं आयुष्य तुम्ही दाखवलं तर तुमचं कॉन्टेंट लोकांच्या मनाला भिडतं. लक्षात ठेवा, गृहिणी असणं ही कमजोरी नाही, ही तुमची खरी ताकद आहे. आजपासून छोट्या छोट्या व्हिडिओनी सुरुवात करा. मोबाईल कॅमेरा पुरेसा आहे, मोठा सेटअप नको. फक्त सातत्य, प्रामाणिकपणा आणि शिकायची तयारी असेल तर गृहिणी यूट्यूबवरूनही लाखो रुपये कमवू शकते. म्हणूनच आजचा संदेश असा, तुमचं घर, तुमचे अनुभव, तुमच्या गोष्टी हेच तुमचं यशाचं दार आहे. गृहिणी आहात तर यूट्यूबवरचं पुढचं यश तुमचंच असू शकतं. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा आणि काळजी घ्या.